तर कसं आहे पब्लिक, नादच नाही. तर आज आमची छोटीशी ट्रिप चालली आणि आपले सगळे मेंबर बाकी पाठीमाग. बघा कुठे चालले.
मिनी ट्रिप पे जा रहे हैं. ये सायकल पर है, हम गाड़ी पर है.
मराठीत बोलायचं.
हो, ठीक आहे. शुद्ध मराठीमध्ये आम्ही सायकलिंगला चाललो आहोत. आमचा राऊंड खूप म्हणजे खूप मोठा आहे तर
खूप मोठे.
आमचा राऊंड खूप मोठा आहे, खूप.
तर पुढची मजा मस्ती तुम्ही बघा तिथे.
Bye bye.
आता आम्ही सायकलिंग चालू केलेली आहे आणि आपले सगळे मेंबर पुढे गेलेत. <laughs> कसं असते भारी. व्हिडिओ काढण्यासाठी असं रांगेत उभे करतायत, तिकडून व्हिडिओ काढतायत सिनेमॅटिक डायरेक्ट. विषय हार्ड. तुझ्या मागं डायलॉग मारून राहिले काहीतरी. चला.
देखो ना, देखो ना.
कैसा लगा मेरा मजाक?
चला मग भेटू आपण परत. आम्हाला जाऊ द्या आता.
चला आता भाऊच्या सोबत जाऊ आपण. भाऊ, काय म्हणणं तुझं?
ठीक है, ये बताओ कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
बाजू हटो. बाजूला हवा येऊ द्या. कसे रांगेत उभे, जस काय ट्रेनच आहे. विषय आले यांचा पण. असे फोटो बिटो काढून राहिले. वा, कॅमेरामॅन कृष्णा सेनपाई.
रस्त्याचा विषय हार्ड आहे, त्याच्यामुळे काय आता मोबाईल स्टेबल राहणार नाही. अरे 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 अरे. जर इथं सांडलो ना तुम्हाला सापडायचं नाही. काय म्हण नाही.
दरांशी तोडायला जायचंय.
दरांशी किती दरांशी तोडणार आहे? किती दे ना त्याच्या चालू आहे, जमत नसेल तुला तर. आज चांगला रस्ता आहे आलाय म्हणून म्हणतो तो. खरं बालका तूच घे नाही का? हा ती वाकडे तिकडे चालते ना, त्याच्यामुळे असं होतं. पडले बिडले ना मग काय आता सगळं हे होऊन जाईल. खाली चालले.
आपली नाही ऐकत नाही.
भांडणं झाले यांची भांडणं. मोठं बदलू नाही, दुसरंच काहीतरी आहे. कोण कोण?
आल्या आल्या फोड्या. कुणी का बंगला, कुणी का झोपडी?
बंगला.
मैं झोपड़ी में रहने वाली हूँ.
हा, चला बस. कॅप्टन.
बॉलिंग.
प्लॅनिंग प्लॅनिंग. हो, लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर या. Planning planning. Sujay इकडे इकडे नाही, तिकडे तिकडे तो सुजय तिकडे. प्लॅनिंग करा.
कॅप्टन कोण आहे मग? मग कसं काय नाही येत? फर्स्ट बॉलिंग आरुष घेणार आहे आणि किपर किपर होय तिकडं, तू तिकडे लावल होय, तिकडं सार्थक आहे. अरे यांनी तर गाणी लावली. डायलॉग टाकला बरं का काही पण. इकडे बघून इथं तिसरा बॉल, चौथा. अय, अशा पद्धतीने 4 बॉल झालेले, 4-4 मी मोजले. व्हिडिओ मध्ये दाखवू का? व्हिडिओ दाखवू का? व्हिडिओ दाखवू का? रन अप घेताना सेनपाय. चला चला, <laughs> डेड बॉल.
उठा उठा उठा, तुम्ही उठा आणि आपण उठतील आता सगळे उठतील.
कोण कोण नाचणार? तू उठ, तू पण उठ, आता सगळेच उठा. होय होते मोबाईल राहिला.
मम्मी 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 पेपरला गेली.
बस लई लांब गेलं. हो सनपाय बोला, काय म्हणते आता?
हो सेंपाई.
या जेवण करायला या.
<laughs> परत कट करता ते.
हे गाईस, जेवणे पाव.
<laughs> जेवणे का सगळे दिसले पाहिजे व्हिडिओ मध्ये आपल्या. सुजय दादा इकडे बघा.
ए, जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत घेत राहा, म्हणजे आता लगेच ते. दादा, माय थांब. पडेल आता सुरू घे.